नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
रांगोळ येथील सामाजिक कार्यकर्ते लखन अण्णाप्पा बेनाडे यांचा खून प्रकरणाचा अवघ्या काही तासातच उलगडा करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने धडक कारवाईत 5 सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात लखन बेनाडे बेपत्ता असल्याची तक्रार दाखल झाली होती. या प्रकरणाचा तपास करत असताना पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे विशाल घस्ते व त्यांची पत्नी लक्ष्मी यांच्यावर संशय घेण्यात आला. उजळाईवाडी येथून विशाल घस्ते यास ताब्यात घेतल्यानंतर चौकशीत त्याने खुनाची कबुली दिली. तपासात पुढे आलेल्या माहितीप्रमाणे जेलमध्ये असताना विशाल घस्ते याची पत्नी लक्ष्मी ही लखन बेनाडे यांच्या घरी राहत होती. तिने लखनकडून मानसिक व शारीरिक छळ झाल्याची माहिती दिल्यानंतर विशालने पत्नीच्या मदतीने सूड उगवण्यासाठी कट रचला. 10 जुलै रोजी लखन बेनाडे यांचा सायबर चौकातून पाठलाग करून तवेरा गाडीतून जबरदस्तीने बसवण्यात आले आणि शहापूर टोल नाक्याजवळून अपहरण करण्यात आले. त्यानंतर संकेश्वर जवळील नदीकिनारी नेऊन त्यांचा खून करण्यात आला आणि मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आली. या गुन्ह्याचे आरोपी लक्ष्मी गस्ते, आकाश उर्फ माया गस्ते, संस्कार सावर्डे, अजित चुडेकर यांनाही अटक करण्यात आली. सर्व आरोपींचा गुन्हेगारी पार्श्वभूमी असून हे पोलिसांच्या अभिलेखावर आहेत. पुढील तपास राजारामपुरी पोलीस ठाणे करत आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक डॉक्टर योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार, अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. यामध्ये संतोष गवळे, वैभव पाटील, गजानन गुरव, विशाल खराडे, योगेश गोसावी आदी अधिकाऱ्यांचा मोलाचा सहभाग.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.